आज आंध्रुड येथे देशभक्त हिरोजी सोनाजी उर्फ बाबूराव पाटील कनिष्ठ कला महाविद्यालय दोन हजार सालची दहावी बॅच याचं इथं गेट टुगेदर आहे आणि जेवणासाठी खास आंध्रुडच्या रोडगा, पारंपरिक रोडग्याचं जेवण इथं आज आपण बघणार आहोत. इथं काय काय घडतंय, काय काय करतंय. तर इथं इथं वरण शिजत आहे. या दुसऱ्या आडीवर आता नेमकाच भात संपलेला आहे. हे बघा आपले आचारी रामभाऊ देशमुख, गावात सर्व कामं यायच्याच हातानं होतात. हे आमचे काका नारायण भाऊ, नारायणप्पा म्हणतो आम्ही देईल. हे Madan sir, Madan sir hello, कसं वाटलं सर पार्टीला येऊन?
Hello, खूप छान.
हां,
चला.
ते कांदे चिरत आहेत. हे आमचे धनुभाऊ, हे रोडगे शिवाभाऊ रोडगे करत आहेत. आणि हे अतिशय आंधूळची पारंपरिक
राव तू मनसे कार्यकर्ते लागल तुले.
राहुल भाऊ, गणाभाऊ, चिट्टू भाऊ इथं रोडगे जमा करत आहेत. आता ते तिकडे आडी आहे बाजारे. लक्ष्मण भाऊ, आडी चालू आहे का? बरं बरं, चालद्या चालद्या.
याच्याबद्दल काय का म्हणा ना डॉक्टर साहेब, तुमचे चिरंजीव छोटे.
कोणा होतं? हां, आमचे छोटे चिरंजीव सुद्धा आलेले आहेत. हे त्याला लय आवडते. आणि हे आमचे सगळ्यात ज्येष्ठ कार्यकर्ते. ओ भाऊ दुकानदार इकडं बा, जमलं का? ते भागवत भाऊ त्यांच्या शेतात एक कार्यक्रम चालू आहे. आणि इथं वांगे चिरण्याची, वांगे चिरून राहिले कल्याण भाऊ. पंजाब जाधव हे वांग चिरत आहेत. आणि हे ओ भागवत भाऊ इकडं बा, ओ भागवत भाऊ, अहो एवढं गडबडीत नका राहू. हे आमच्या भागवत भाऊच्या शेतात आज हा कार्यक्रम चालू आहे. हां हो,
लक्ष्मणचा घ्या आधी, नाही डबल घे त्याचा.
नाही नाही, लक्ष्मणची सगळ्यात जास्त मेहनत चालू आहे. रोडग्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गौऱ्या आणि रोडग्यासाठी लागणारी सगळी आडी हे लक्ष्मण भाऊच केलेलं आहे सर्व काम. धन्यवाद हो भाऊ, तुमच्यामुळं कार्यक्रम व्हावा लागला.
का अरे त्याचा मेरिटचा विद्यार्थी म्हणून वर्णन कर त्याचं लक्ष्मणचं काही.
<laughs> नाही, नंतर नंतर आहे, सध्या नाही, सध्या मेरिटचं नाही आहे. आणि या इथं नुकती दादा पाण्याची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. आमच्या गावचे सुभाष इंगळे पाणी इथे. अय, काम करा रे भाऊ, तांगडू नका करू. हा, तो नाव का आंबोरे? आणा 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 आणा. तर आजचा इथलं वॉक.